बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर दुसरबीडजवळ एका ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. प्रसंगावधान राखणाऱ्या चालकामुळे मोठा अनर्थ टळला असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. दुसरबीड गावाजवळ नागपूर कॉरिडॉरवर असलेल्या मार्गावर साताऱ्याहून रांचीच्या दिशेने जात असलेला माल ट्रक अचानक पेट घेताना दिसला. ट्रकने रंगाचे डब्बे वाहतूक करत असताना चालकाच्या केबिनमध्ये अचानक ShortCircuit झाले. काही क्षणातच आग पसरली आणि संपूर्ण ट्रकने पेट घेतला. मात्र ट्रक चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या कडेला उभा केला आणि वेळीच बाहेर पडून आपला जीव वाचविला. यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग प्रशासनाने तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी वेळेवर घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र ट्रक पूर्णतः जळून खाक झाला असून लाखोंचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतुकीवर काही काळ परिणाम झाला. मात्र प्रशासनाने मार्ग मोकळा करत परिस्थिती आटोक्यात आणली. सुदैवाने कोणीही जखमी किंवा कोणतीही जीवितहानी झाली नाही, हीच या घटनेची समाधानकारक बाजू म्हणावी लागेल.